वाड तालुक्यामध्ये चौदा वर्षीय आदिवासी मुलीचे जबरदस्तीने लग्न लावण्याचा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे केवळ पन्नास हजार रुपयांमध्ये हे लग्न झाल्याची माहिती समोर आली असून आता सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे वाडा पोलीस स्टेशन कडे एक तक्रार प्राप्त झालेली आहे ज्याच्यामध्ये एका अल्पवयीन त्यावेळी ते तेरा वर्ष असणाऱ्या मुलीच विवाह करून तिला त्या विवाहासाठी तिथल्या एका एजंटकडून तिची पन्नास हजार रुपयामध्ये लग्न ठरवून त्या त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये तिला नेऊन तिच्या अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील विवाह केला आणि त्याच्यामधनं तिला गरोदर करून मुलं झाली आणि नंतर पुन्हा तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ केला अशा पद्धतीची तक्रार आल्यानंतर आम्ही त्या सखोल माहिती प्राप्त करून तिची तक्रार दाखल करून त्याच्यामधले जे आरोपी आहेत दोन मुख्य आरोपी त्यांना अटक केलेली आहे याच्यामध्ये पैसे घेऊन विवाह लावून देणारा या मुलीचं अत्यंत गृहण पद्धतीने विक्री केली असं म्हणता येईल असा आरोपी कोरी त्याला अटक केली आणि तिचा पती ज्याला ती अल्पवयीन नाही असं माहीत असताना विवाह करून त्याने तिला गरोदर केली तिच्यावर बलात्कार केला अशा पद्धतीचा तो गुन्हा गंभीर दाखल आहे या दोघांना अटक झाली इतर आरोपी जे सह आरोपी आहेत त्याच्या ते बाबतीत त्यांचे पुरावे आणि त्यांची माहिती घेऊन तपास एस डी पी ओ धाण एस डी पी ओ आमचे करत आहेत आणि सध्या आमची टीम त्याच्यासाठी तपासाने केलेली आहे आरोपी चार दिवस कस्टडीमध्ये आहे मी या निमित्ताने सर्व परिसरातले पालघर तसेच वाडा तालुक्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण गावामधले पोलीस पाठील त्याचबरोबर वेगवेगळ्या कार्यकर्ते जे संघटना वेगवेगळ्या हे काम करतात त्यांनी सगळ्यांनी गावामधल्या प्रत्येक घटनेची माहिती कोणताही बालविवाह असेल किंवा अशा पद्धतीने पैसे देऊन कोणाबरोबर लग्न जावण्याचा प्रकार होत असेल तर त्याची तातडीने माहिती पोलिसांना द्यावी अशा पद्धतीने बालविवाह होऊ नये याच्यासाठी सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे वेळेत माहिती देणं गरजेचं आहे आणि त्याला ठामपणे विरोध करणं देखील गरजेचं आहे असं कोणी विरोध करता करताना कुणाचा कोणाला अडचण आली तर बाबतीत आमचं शंभर टक्के त्यांना सपोर्ट असेल आम्ही आम्ही त्याला तातडीने मदत करून त्याच्यावर कारवाई करू धन्यवाद श्रमोजी संघटनेच्या प्रयत्नामुळे हा प्रकार उघड झालेला आहे पोलिसांनी दलाल रवी कृष्णा कोर याला ताब्यात घेतलेले आहे एक मुलगी लग्न करून सावरगाव तळ तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर इथे लग्न करून दिलेली होती आणि तिला नवरा ठेवत नाही म्हणून ती तक्रार घेऊन आमच्या कार्यालयामध्ये आली आणि तिला विचारणा केली असता असं लक्षात आलं अस्ता, अस्ता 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 की तिचं वयाच्या चौदाव्या वर्षी लग्न झालं पंधराव्या वर्षी तिला मुलगी झाली तिचं वय आता दोन वर्षापेक्षा जास्त आहे आणि मुलगी झाली म्हणून तिला ठेवत नाही तिला विचारणा केली असता असता असं लक्षात आलं की तिला पन्नास हजार रुपयाला या माणसांनी विकत घेतली आणि त्याच गावातील एका दलालाने हे लग्न जमवून दिलं आणि त्याने पन्नास हजार रुपये त्याच्या मोबदल्यात घेतले ह्या काटकरी मुलीची डिलेवरी हे खोट आधार कार्ड दाखवून बनवून घेतले आणि हे सर्व प्रकरण उघडकीस आलं हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर आपण वाडा पोलीस स्टेशनला कळवलं त्यानंतर पालघरच्या भरोसा असेल आपल्या जिल्हा अधीक्षकांकडे पोलीस अधीक्षकांकडे अधीक्षकांकडे हे प्रकरण आम्ही घेऊन गेलो आणि त्यानंतर या संदर्भामध्ये रिक्सर गुन्हा दाखल करून दोन आरोपींना म्हणजे तिच्या नवऱ्याला आणि जो दलाल होता अशा दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे जिल्ह्यामध्ये अशी अनेक प्रकरण आता म्हणजे ज्याच्यामध्ये शापूर असे जवाहर म्हणजे वाड अजून किती प्रकरण समोर येऊ शिकतात जेव्हा हे प्रकरण आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आतापर्यंत अठ्ठावीस तात्करी वाड्यांच्या मध्ये जाऊन आणि चौकशी केली आणि बारा मुली आपल्या वाढा तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या इतर जिल्ह्यांमध्ये ह्या विकलेल्या आहेत रात्रीच जव्हार येथे एक पुन्हा अशाच पद्धतीचा दाखल झालेला आहे तिला तीन महिन्याचं बाळ आहे शहापूरमध्ये असंच एक प्रकरण उघडकीस आलं परवाच्या दिवशी आणि त्यामध्ये नव नौ, नवरा मुलगा त्याच्या आईवडील या मुलीचे आई वडील यांना सर्वांना पोलिसांनी अटक केलेली आहे अशी अनेक प्रकरणं ही विशेषतः आपल्या भागातील जे आदिम जमात आहे कातकरी दारिद्र्यामुळं आणि शिक्षणाच्या अभावामुळं या मुलींची विक्री होते ही जी अमानवी तस्करी होण्याची काही प्रथा सुरू झालेली आहे ही प्रथा नष्ट करण्याच्या करता आम्ही आता लोकांमध्ये जाऊन आम्ही याची माहिती घेतो तर यामागचं मूळ कारण काय म्हणजे त्या ठिकाण मुलींचं प्रमाण कमी असलं त्या भागातल्या असाव हेच कारण आहे कारण जेवढी पण प्रकरणं आमच्या लक्षात आली त्यामध्ये विशेषतः मराठा समाजाची जी काही मुलं आहेत यांना तिकडे मुली मिळत नसल्यामुळं ते इकडले दलाल हाताशी धरून या अल्पवयीन ती फसवणूक करतात त्यांची विक्री करून आणि तिकडे जाऊन आणि लग्न लावतात असे काही फोटो आणि अशा काही घटना आम्हाला समोर आले लग्नानंतर मुलींवर शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आल्याचे समोर आलेले आहे आरोपींमध्ये पती जीवन गाडे चुलस सासरा अमोल गाडे दोन चुलस सासवा आणि एक नातेवाईक महिला यांचा समावेश आहे आरोपींनी आधार कार्डमध्ये जन्मतारीखचा फेरफार केल्याची उघड झालेली आहे या अमनोज घटनेमुळे परिसरामध्ये संताप व्यक्त होत असून सामाजिक संस्थांनी कठोर कारवाई आणि अल्पवयीन मुलीच्या संरक्षणासाठी कडक उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे किती महिन्यांनी तुझं हे लग्न झालं सातवी सातवी शाळा सोडली तेव्हा लगेच लग्न करून त्याचे पुढे लग्न झालं तेव्हा चांगले वागायचे पोरगी झाली तर मारायचे एका टाइम खायला द्यायचे किती महिने तुझे अशी छळ झाली तिथं महिने आणि मग त्यानंतर तू इकडे आली मग तू आली कशी तुला म्हणजे त्यांनी खर्चाला काय पैसे दिले का नाही दिले दिले होते त्यांनी मग पर्यंत पोहोच केले आणि मग सर्व संपूर्ण झालेली घटना तू कोणाला सांगितलं ठीक आहे मग तू पोलीस स्टेशन तक्रार दाखल केली का केलेली आता तुझं आव्हान काय असेल अशा ज्या मुलींमध्ये एखादा असा अन्याय होत असेल तर त्यांनी स्वतः पुढे येऊन पोलीस स्टेशन तक्रार दाखल करायला केली पाहिजे असं तुला पाहिजे काय तू आव्हान करतो स्वतः पुढे या आणि मग पोलिसांना तक्रार दाखल करा बरोबर तुला मुलगी आहे दोन वर्षाची आणि कुटुंबामध्ये कोण कोण राहायला होता तिथं सासू सासरा नवरत नर तिथे शेतीचे काय काम